नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आमचा कुर्डवाडीपासून ते मुंबईपर्यंतचा प्रवास. तर मुंबईच्या बस स्टँडवरून परत नंतर आम्ही एअरपोर्टला जाण्यासाठी निघालो होतो टॅक्सीने. तर फायनली एअरपोर्टला येऊन पोहोचलेलो आहेत आम्ही. टर्मिनल टूला आमची फ्लाईट होती. तर तिथल्या एअरपोर्टला येऊन पोहोचलो. तर जातानाच एंट्री खूप छान होती आणि एअरपोर्टचं बाहेरचं दिसायला लागलेलं आहे आपल्याला नजारा. आता जवळ जसं जसं जवळ जाईल तसं तसं जास्त असं मोठं दिसेल. तर टर्मिनल टूवरती येऊन पोहोचलो आम्ही आणि त्याच्यानंतर मग बाराची फ्लाईट होती म्हणल्यानंतर थोड्या वेळ आम्ही बाहेरच थांबलो आणि नंतर मग आतमध्ये एंट्री केली. इथं बघा हर्ष कसं उभा राहिलेला आहे आणि इशू पण बसलेली होती. तर इशू इथं थकली होती म्हणून खालीच बसली होती आणि फौजी तिथं चौकशी करायला गेलेले होते. नंतर मग बाहेरच फोटो वगैरे काढले आम्ही तिथं.
पोहोचलो आता एअरपोर्टला येऊन आम्ही आणि फौजी गेलेले तिकडं चेक करून येतो म्हणले, आणखीन टाइम आहे आणखीन म्हणजे फ्लाईटला. तर थोड्या वेळाने बोलते तुम्हाला मी. हर्षूला इशूला तिकडे फोटो वगैरे काढून आणते म्हणलं. त्यानंतर पाणी वगैरे असेल तर बघतो तिथं, कारण हर्षूला तहान लागली, किती वेळ झाला म्हणतोय. थोड्या वेळाने आज जाईल, पावणे बाराची फ्लाईट आहे.
तर वारं छान सुटलं होतं आणि आपला तिरंगा झेंडा बघा कसा फडकतोय तिथं एअरपोर्टवरती. त्याचबरोबर इथं शिवाजी महाराजांचा पुतळा पण छान असा होता. तर थोडंफार मी शूट वगैरे केलं इथं. तर छान दिसत होतं एअरपोर्ट. फर्स्ट टाईम आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता एअरपोर्टवरचा. मग म्हणलं फोटो वगैरे काढावेत म्हणून आम्ही सगळ्यांचे फोटो वगैरे काढले इथं आणि त्याच्यानंतर मग गेलो आतमध्ये. तर एअरपोर्टला एंट्री करण्यासाठी ना सगळ्यांचे आधार कार्ड लागतात आणि दीड वर्ष म्हणजे दोन वर्षाच्या आतलं जर बाळ असेल तर त्याचं आहे ना प्रूफ म्हणून बर्थ सर्टिफिकेट लागतं. तर हर्षूचं बर्थ सर्टिफिकेट दाखवलं आम्ही आणि इशूचं आणि आमच्या तिघा म्हणजे दोघांचं आधार कार्ड दाखवून आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि थोड्या वेळ तिथं बसलो होतो. हर्षू बघा तिथे कसं फिरत होता, किती लांब गेला. फौजी त्याला आणायला गेलेले आहेत आणि पाठीमागं इशू पण गेली. त्याच्यानंतर मग आम्ही जी ट्रॉली बॅग होती तर इंडिगोच्या काउंटरला जाऊन ती तिथं म्हणजे दिली ट्रॉली बॅग आणि नंतर ती फ्लाईटमध्ये आम्हाला भेटणार. आणि
तर आता सगळं लगेज वगैरे चेक करून झालंय आमचं आणि आमचं गेट नंबर फिफ्टी टू आहे खालच्या फ्लोअरला, तर तिकडं चाललोय आम्ही. थोड्या वेळ म्हणजे आता तीन तास आहेत आणखीन फ्लाईटला, <laughs> अकरा वाजता लागणार आहे ते. तर म्हणलं जाऊन बसावं तोपर्यंत. हर्षू इशूने काही खाल्लं नाहीये, खाल्लं तर बघू आणखीन. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
तर खाली आल्यानंतर आहे ना I love Mumbai होतं, तर तिथं आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि छान असा व्हिडिओ पण शूट केला. त्याच्यानंतर मग खाण्यासाठी आम्ही आलो इथं. मग इशू इशू म्हणले की डोसा घ्यायचा आहे, तर सगळ्या मग इशूला आणि हर्षूला दोघांना पण डोसा चारला. आणि त्याच्यानंतर मग आमचं जिथं म्हणजे फ्लाईट लागणार होती गेट नंबर फिफ्टी टूवरती, तर तिथे जाऊन आम्ही पोहोचलो. तर खूप मोठं एअरपोर्ट आहे. एअरपोर्टला गेल्यानंतर चालावं भरपूर लागतं. मग तिथे ना अशा गाड्या होत्या जे जेणेकरून म्हातारी माणसं वगैरे असतील तर त्यांना त्या गाड्यात बसून जातात. तर इथे येऊन पोचलो आम्ही आणि इथं बसलेले वेटिंगच्या त्या खुर्च्या होत्या तिथं. तर त्याच्यानंतर मग हर्ष तिथं झोपी गेला. आणि हे जे इथले लॅम्प आहेत ना, तर ते एकदम मोठे आणि छान होते असे उजेडासाठी. तर जवळून पहिल्यांदा मी फ्लाईट अशी पाहिली. लांबून आहे ना खूप छोटं वाटतं विमान आपल्याला, पण जवळून खूप मोठं वाटत होतं. तर सगळीकडे असे लॅम्प होते तिथे उजेडाचे. हे बघा जवळून किती मोठं दिसते. तर त्याच्यानंतर मग गे गेट म्हणजे अकराला फ्लाईट खुलली. त्याच्यानंतर मग आम्ही तिथे चेक करून आहे ना आतमध्ये जाण्यासाठी निघालो. तिथं पण एकदा चेकिंग होती आणि आपण तिथं पण बॅग सबमिट करू शकतो आपली ट्रॉली बॅग.
तर हर्ष झोपलेला होता म्हणून त्याला खांद्यावरती घेतलेलं होतं फौजींनी. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मी घेतलं त्याला आणि आम्ही फ्लाईटमध्ये मग एंट्री केली. तिथं तिथं हो एअर होस्टेस होत्या सगळ्यांचं welcome करण्यासाठी, सगळ्यांना welcome वगैरे करत होत्या. त्याच्यानंतर मग आमच्या सीट नंबरवरती जाऊन बसलो आम्ही. आणि पहिल्यांदाच एक्सपिरियन्स होता, मनात धाकधूक चाललेली की कसं होईल काय होईल, पण एवढं काही असं वाटलं नाही. फक्त कानामध्ये थोडासा आवाज हे होतं वरती गेल्यानंतर. बसलो आम्ही फ्लाईटमध्ये. हर्ष झोपलेलाच होता आणि इशू पण झोपलेलीच होती. त्या दोघांना काय म्हणजे इशू येताना आली चालत तेवढी, पण तिथे गेल्यानंतर झोपी गेली. तर आता चाललेली आहे आमची फ्लाईट. तर पहिल्यांदा थोडीशी स्लो स्लो करून अशी एकदम वरती उड्डाण घेते फ्लाईट. तर छान वाटत होतं. खाली सगळ्या लाईटिंग दिसत होत्या, रात्र असल्यामुळं सगळ्या लाईटी चमकत होत्या. आणि त्याच्यानंतर मग दोन तासाचा प्रवास करून झाल्यानंतर आहे ना आम्ही दिल्लीला पोहोचलो. तर आता हा पण नजारा किती छान दिसतोय बघा. आणि पुढे पण एका ठिकाणी आहे ना तर खूप छान अशा लाईटिंग दिसत होत्या आणि कडेच्या कडेने पाणी वगैरे दिसत होतं. तर त्यानंतर पोहोचलो आम्ही दिल्लीला. त्याच्यानंतर मग तिथ तिथलं पुढचा व्हिडिओ काही मी घेतलाच नाही, कारण हर्ष झोपलेला होता आणि भरपूर लांब तिथून पण चालत जावं लागते आपली बॅग वगैरे घेण्यासाठी. आणि तिथून एअरपोर्टवरून आम्हाला एक पंधरा वीस मिनिट लागले असतील घरी जाण्यासाठी. तिथून पण टॅक्सी केली आणि घरी गेलो आम्ही. आणि त्या दिवशी पण नेमका आम्ही गेलो की पाऊस स्टार्ट झालेला होता दिल्लीमध्ये. भरपूर असा पाऊस झाला. गेल्या गेल्या गेल्याच आम्ही तीन वाजता घरी पोहोचलो. त्याच्यानंतर मग सगळेजण झोपलो आणि सकाळी मग सात वाजता उठले मी आणि तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते मी किती पाऊस झालेला आहे ते.
चला तर मग या व्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.